नमस्कार मंडळी, चला तर आज मी घेऊन आले गावावरून ताजं ताजं Lasun, अगदी शेतातून थेट घरामध्ये. तुम्ही ह्या लसणाच्या जुड्या पाहूच शकता, खूपच ताजा आणि सुगंधी. आता जरा तुम्हीच अंदाजा लावा आज मी काय बनवते. तर Lasun म्हटलं की पहिली डोक्यात येते ती लसणाची चटणी. तर आज आपण बनवणार आहोत लसणाची झणझणीत अशी चटणी. खरं तर ज्या माणसांना तिखट आवडतं ना किंवा ज्यांना तिखट म्हणजे स्वर्गसुख वाटतं ना, त्यांच्यासाठी ही चटणी म्हणजे एकदम देवबाण स्वाद. मग चला तर Lasun chutney कशी बनवायची त्याच्यासाठी सुरुवात करूया. सर्वप्रथम मी हा Lasun फोडून घेतलेला आहे, असा बारीक बारीक करून घेते. आणि या ठिकाणी मी जवळजवळ 15 एवढ्या Lasun कांड्या घेतल्यात आणि आता त्या Lasun कांड्या मी एकदम अशा बारीक पाकळ्या करून घेते आणि स्वच्छ करून घेते. जेव्हा तुम्ही लसणाची चटणी बनवता तेव्हा जुना Lasun चवीला कडवट लागतो, म्हणून शक्यतो नव्या हंगामाचा ताजा Lasun वापरायचा. काही जण Lasun थोडा भाजतात, पण जास्त भाजल्यास त्याचा नैसर्गिक झणझणीतपणा जरा कमी होतो, त्याच्यामुळे शक्यतो तो भाजून घेऊ नका. आता मी या ठिकाणी लसूणच्या ज्या कांड्या होत्या त्या हातानेच अशा बारीक करून घेतल्यात आणि त्याच्या पाकळ्या वेगवेगळ्या करून घेतल्यात. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरची जी साल आहे, जो कचरा जो निघाला आहे तो मी साईडला ठेवून दिला आणि पाकळ्या पाकळ्या वेगळ्या केल्या. जेव्हा आपण Lasun साफ करून घेतो ना, ही प्रोसेसच खूप जास्त टाईम खाते, नाहीतर ही Recipe खूपच इझी आणि ती 10 मिनिटातच बनणारी अवघ्या. पण फक्त तुम्हाला Lasun पाकळ्या सोलायला खूप उशीर होतो किंवा खूप टाईम लागतो, त्याच्यामुळे ही प्रोसेस थोडीशी लांब होते, तर ती 15 ते 20 मिनिटं अशी घेते. आता या ठिकाणी मी Lasun पाकळ्या एकदम वेगवेगळ्या करून घेतल्यात आणि त्याच्यावरची जी साल आहे ती अशी चोळून वेगळी केलेली आहे. Lasun जेव्हा मी हातावर मळला ना तेव्हा त्याचा सुगंध पूर्ण हातभर पसरला होता. पूर्वी आई म्हणायची Lasun हा पदार्थ असा आहे जो साध्या भाकरीलाही राजेशाही चव देतो. आणि गावाकडे जे शेतकरी मंडळी वगैरे आहेत ते Lasun chutney आणि भाकर शेतीला न्यायचे न्याहारीसाठी. आता बघा या सर्व पाकळ्या अशा काढल्या आहेत आणि आता ह्या नीट सोलायच्यात. थोडं थोडं दाबलं की बाहेर येतात. मी एक एक करून सर्व पाकळ्या अशा साल काढून घेतल्यात आणि त्यानंतर त्यात स्वच्छ धुवून घेतलं. जर Lasun फार सोलायला तुम्हाला अवघड जात असेल तर थोडा वेळ त्याला पाण्यात शिजवून ठेवा आणि मग पाकळ्या अगदी सोप्या निघतात आणि वेळ पण वाचतो आणि मग काम पण मजेत होतं. पण या ठिकाणी मला लवकर Lasun chutney बनवायची होती, त्याच्यामुळे मग मी अशा सुरीच्या मदतीने एक एक पाकळी अशी काढून घेतली, पण ती पण इझिली आणि सहज निघाली. थोडे टाईम कन्झ्युमिंग होतं, पण मी इथं सगळ्या पाकळ्या सोलून ठेवल्यात. आता पुढच्या प्रोसेसमध्ये मी या ठिकाणी तवा तापवायला ठेवला आहे मीडियम फ्लेमवर आणि त्याच्यामध्ये जे मी खोबरं किसून ठेवलं होतं, जे सुकं खोबरं किसून ठेवलं होतं ते मी आता इथे परतायला ठेवलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी जोपर्यंत खोबऱ्याचा रंग असा पिवळसर किंवा सोनेरी कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि क्रिस्पी खमंग असा खोबरं आपल्याला परतून घ्यायचा आहे चटणी बनवण्यासाठी. आणि हा आपला लाडका Lasun बघा किती छान दिसतोय. त्यानंतर मग आता इथे परतून झालेलं आहे माझं खोबरं, तर मी एका ताटामध्ये काढून घेतलं आहे छोट्याशा.
आणि आता याच्या पुढच्या प्रोसेसमध्ये आपण हे सगळं मिक्सरला वाटून घेणार आहोत आणि बारीक करून एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर सर्वात आधी मी या ठिकाणी फक्त लसूणच घेतले, जे सोललेले लसूण होते आपले, आणि मी फक्त मिक्सरला एवढेच बारीक करून घेणार आहे. मी त्याच्यामध्ये अजून तरी खोबरं ॲड केलेलं नाही आहे, फक्त मला लसूण बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आता मी तो मिक्सरला लावला आहे आणि आता तुम्ही पाहू शकता असा हलका बारीक मीडियम मी वाटून घेतला आहे मिक्सरमध्ये लसूण. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, यामध्ये तुम्हाला पाणी वगैरे टाकायचं नाही आहे, विदाऊट पाणी तुम्हाला हे लसूणची चटणी बनवायची आहे. तर लसूण मिक्सरला मी असा बारीक करून घेते व्यवस्थित. आता तुम्ही या लसूणची कन्सिस्टन्सी पाहू शकता, थोडा बारीक थोडा जाड असं मी हे वाटण वाटून घेतलं आहे लसणाच्या चटणीसाठी. आणि त्यानंतर आता आपण जे खोबरं परतायला ठेवलं होतं, तांबूस होईपर्यंत जे खोबरं परतून घेतलेलं ते आता मी या मिश्रणामध्ये ॲड करते. आणि आता आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी परत मिक्सरला बारीक वाटून घ्यायच्यात आणि कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे यामध्ये टाकायचं नाही आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की किती छान चटणी तयार झालेली आहे. तर आता मी यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा ॲड करते, जेणेकरून आपल्याला परत व्यवस्थित वाटता येईल. आता हा आम्ही घरीच मसाला बनवलेला, बेडकी मिरची आणि जी काश्मीरी मिरची होती त्याचा. तर याचा रंगच तुम्हाला लाल गडद दिसतोय, पण ही एवढी पण तिखट नाही आहे. तर मी 1 चमचा एवढी मिरची लसूणमध्ये ॲड केलेली आहे चटणीसाठी आणि आता मी ती पुन्हा वाटून घेते आणि बारीक करून घेते. तर आता तुम्ही पाहू शकता त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला कशी मिळाली आहे वाटल्यानंतर. तर खूप छान पद्धतीने इथे लसणाची चटणी तयार झालेली आहे. आता या ठिकाणी पाऊण चमचा एवढं तेल मी ॲड केलं आहे याच्यामध्ये, कारण की तेल ॲड केल्यानंतर काय होतं, त्या चटणीचा स्वादसुद्धा वाढतो आणि ती चटणी एकदम मिक्स छान प्रॉपर होते आणि खायलासुद्धा तेवढीच चवदार लागते. आणि ही चटणी जर तुम्ही काचेच्या भांड्यात स्टोअर करून ठेवली तर ती 1 महिना तुम्ही चालवू शकता आरामात. ही बघा तयार झाली माझी लसणाची झणझणीत चटणी, एकदम मस्त लालसर सुगंधी आणि तिखट, अगदी तोंडाला चव आणणारी. माझ्या वडिलांना ही चटणी फार आवडते, ते तर रोजच्या जेवणात हिचा 1 चमचा नक्की घेतात. रोजच्या जेवणात तुम्ही ही चटणी बनवून बघा आणि नक्की सांगा कशी वाटली. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच गावठी चविष्ट पदार्थ शिकण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.